सबसे गरीब कोई पर्सन है तो वो सिर्फ ऑटो ड्राइवर से टैक्सी चालक है। इनकी काफ़ी समस्या होती है, तो उस समस्या को हमने स्टडी किया है। स्टडी करने के बाद हमने ये देखा है कि नव भारत संगठन एक ऐसी एक संगठन है महाराष्ट्र के अंदर, इंडिया के अंदर, जो इनके हक के लिए लड़ती है। बस ये देख के हमने इनके साथ जुड़ा है। और हम चाहते हैं कि हर टैक्सी वाला, हर ऑटो चालक, उनका हर बच्चा पढ़े लिखे और वो इंजीनियर बने। हम अभी उनके लिए एक स्कीम लॉन्च करने वाले हैं। जितने भी हमारे ऑटो चालक से, जितने हमारे टैक्सी चालक है, जो भी वाहतूक में है, उनका हर बच्चा हम एजुकेट करेंगे, वो भी बगैर उनसे फीस लिए। हम उनको कमवा शिका वो इंजीनियर हुआ, इस योजना के अंदर में उनको एजुकेटेड करेंगे, ताकि माँ बाप को कोई टेंशन ना हो पैसे देने का। और इसके अलावा हम सरकार से ये भी मांग करने वाले हैं बहुत जल्दी हमारे नेता के थ्रू कि जितने ऑटो चालक है, उनके जो पॉइंट्स होते हैं, जहाँ जहाँ ऑटो खड़े होते हैं, हर पॉइंट्स में शिव भोजन की उनकी व्यवस्था हो। हर ऑटो चालक जो कम पैसों में खाना खाए वहां पर हो। जब घर से बाहर निकलता है ऑटो वाला तो घर पे कब जाता है? रात में आता है वो। दिन भर में कितनी समस्या आती है, 10-10 रुपए के लिए वो लोग परेशान होते हैं वो सीट बैठाने के लिए। तो हम उनके लिए शिव भोजन की व्यवस्था भी इंशाल्लाह जल्दी से हम करने वाले हैं। हमारे नेता का जो हमें मांग करते हैं कि आप सरकार से जल्दी मांगे, इस बात की मांग करो।
चलिए, जितनी
ट्रैफिक वाला आता है, एक आरटीओ वाला आता है, उसको 500 रुपए का फाइन मार देता है, तो सोचो उसकी तो उसी वक्त पे उसका एक तरीके खून हो रहा है। तो कहीं ना कहीं हमको उन रिक्शा चालक को भी देखना है। सरकार के पास हमारी यही मांग रहेगी कि जो ऑनलाइन सिस्टम जो लाया है, एक मिनट की भी उनको सहूलत नहीं है। उन रिक्शा चालकों को, टैक्सी चालकों को सुविधा मिलनी चाहिए, उनको टॉयलेट के लिए जगह अच्छी होनी चाहिए, उनका स्टैंड के ऊपर अगर वो दोपहर का अगर खाना खाए या रात में खाना खाए तो खाना खाने के लिए अच्छा स्टैंड होना चाहिए, ताकि वो अपने स्टैंड पे बैठ के हक से खाना खाए। ये भी सुविधा नहीं है। पिछले कई साल से हम मेहनत करते हैं। हमने ये महाराष्ट्र सरकार को, ट्रांसपोर्ट मंत्री को हमने प्रस्ताव लिखा है और ये हमारी मांग रहेगी। और अगर इसको मांग को नहीं सुना जाएगा तो हाजी अराफा शेख आंदोलन वाला लीडर है, जरूर अगर जरूरत पड़ी तो मैं इन गौर गरीबों के लिए रास्ते पे उतरने के लिए भी महाराष्ट्र बन चुका है।
चलिए अब्बा जी, जिस तरीके से आज ये कार्यालय का उद्घाटन हुआ और 2 ही मिनट मुझे यहाँ पर आकर के हुए, लेकिन मैंने आसिफ कुरैशी जी को जब उनकी बातों को थोड़ा सा सुना तो मुझे ऐसा लगा कि you are the well educated person जो कि समाज के लिए अंदर कुछ बदलाव ला सकते हैं। तो इनको आपने जिला अध्यक्ष जो है नव भारतीय शिव वाहतूक सेना का बनाया है, क्या उम्मीदें ऐसे एजुकेटेड पर्सनों से लगती है?
ऐसे जब लोग आते हैं पॉलिटिक्स में तो कहीं ना कहीं उनका अनुभव बहुत काम में आता है।
आमची नव भारतीय शिव वाहतूक संघटना ही भारतीय जनता पार्टी प्रणित संघटना आहे आणि आम्ही वाहतुकीमध्ये काम करणार आहोत, ट्रान्सपोर्ट सेलमध्ये।
युवकांनी किंवा लोकांनी वाहतुकीचे नियम कसे पाळावेत त्यासंबंधी ही संघटना आहे. ही संघटना लोकांच्या काळासाठी काम करते. वाहतुकीसंबंधी नियमासाठी हे नियम डिपार्टमेंटनी सुद्धा पाळायचे आहेत आणि जनतेने सुद्धा पाळायचे आहेत. तर त्यामधला मधला जो म्हणून आम्ही काम करणार आहोत.
नाही, हे ट्रान्सपोर्टचा व्यवसाय जे करतात तुमचे लोक कार्यकर्ते, त्यांच्यासाठी त्यांच्याशी रिलेटेड आहे काही संघटना?
हो, हां, नाही साहेब, ट्रान्सपोर्ट म्हणजे कसं माहिती का, याच्यामध्ये ॲटो रिक्षा पण आलेले आहेत, याच्यामध्ये ट्रक म्हणजे ट्रान्सपोर्ट म्हणजे रोडवर चालणारी वाहतूक,
नाही म्हणजे जड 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 वाहनं जे आहे ना, हां, अवजड वाहन.
हां, जड वाहनसुद्धा याच्यामध्ये येतात. हां, अवजड वाहनं, हां, याच्यामध्ये अवजड वाहनं, truck, buses, school buses, even ambulance हे सुद्धा याच्यामध्ये येतात वाहतूक संघटनेमध्ये.
या संघटनेची कार्यकारिणी कशी कशी राहणार आहे? संघटना कशी वाढणार आहे छत्रपती संभाजी?
साहेब, याच्यामध्ये एक जिल्हाध्यक्ष, 8 जिल्हा उपाध्यक्ष, एक संघटक, एक महासचिव या प्रकारची संघटना आहे जिल्ह्यामध्ये.
संघटनेची स्थापना कधी झाली आणि त्याचे सदस्य किती आहे एकूण?
साहेब, संघटनेची स्थापना ही खूप जुनी आहे. याचे राष्ट्रीय अध्यक्ष हाजी अराफत भाई आहे, मुंबईला राहतात, हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. प्रवीण आखाडे साहेब आमचे सरचिटणीस आहेत.
महाराष्ट्रामध्ये किती जिल्ह्यात कार्यरत?
महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर, नागपूर, यवतमाळ 90% आमचे जिल्हे झालेले आहेत.
मराठवाड्यातली ही पहिली जिल्हा कार्यकारिणी आहे का?
हां, मराठवाड्यातले पहिले जिल्हा आमचं. येस.
सर, नवीन वाहतूक संघटना जर याच्यामध्ये समजा काही लोक जॉईन झालेत आणखी नवीन, तर त्यांच्यासाठी आपल्या नवभारतीय शिव वाहतूक संघटनेच्या मार्फत काय फायदा होईल आणि का
हां, त्यांचं सर्वांना स्वागत असणार आमच्याकडे. सर्वांनी आमच्या संघटनेमध्ये सामील व्हावं, त्यांचं स्वागत आहे आमच्याकडे.
नाही, आपल्या ऑफिसकडून म्हणजे आपल्या संघटनेकडून त्यांना काय असे म्हणजे ऑफर असणार आहे, काय
मदत मिळू शकते.
त्यांना प्रत्येकाची मदत होईल.
फायदा असणार आहे? कोणकोणत्या प्रकारच्या समजा एक?
आता मदत म्हणजे समजा आता एखादी घटना घडली कुठे, है ना, ऑटोचा ॲक्सिडेंट झाला, त्या ठिकाणी आम्ही मदत त्यांना करणार आहोत.
हं.
पोलिसांना पण आम्ही मदत करणार आहोत. कारण कसं मग नियम हा सर्वांसाठी असतो, है ना, चूक कोणाची असो ते बघता नाही, नियम सर्वांसाठी सारखे असतात.
नाही, आता रिक्षा चालक नियमांची पायमल्ली करतायत, त्याच्यासाठी काही तुम्ही प्रशिक्षण घेणार आहे का RTOला सोबत घेऊन?
हो हो हो, आम्ही पुढच्या महिन्यात घेणार प्रशिक्षण, त्यात आम्ही ॲटो चालक यांना पण प्रशिक्षण देणार आहोत, त्यांनी नियम कसे पाळावेत आणि जनतेलासुद्धा आम्ही प्रशिक्षण देणार आहोत. त्यामध्ये आमच्यामध्ये DCP, CP, RTO, वाहतूक संबंधित सर्व डिपार्टमेंटचे आमच्याकडे लोक येतील.
या निमित्तानं शहरवासियांच्या वाहतुकीच्या लोकांना काय आवाहन करणार वाहतूक संघटना?
आम्ही आव्हान असं करणार का बाबा सर्व नियम पाळावेत, सर्व नियम चालू पडावेत.
नवीन कार्यकारिणी कधी जाहीर होईल?
आता आमची कार्यकारिणी होणार बघा 20 तारखेला.
किती जणांची कार्यकारिणी राहील?
आमची पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका अध्यक्ष, संघटक, उपाध्यक्ष, पूर्ण जिल्ह्याची कार्यकारिणी आमची घोषित होणार 20 तारखेपर्यंत आणि माननीय अतुल सावेजी, माननीय केंद्रेकर साहेब त्यांच्या हस्ते घोषित केलं जाणार आहे.
नाही आता.
आपले पदाधिकारी स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुकीमध्ये भाग घेणार आहेत का?
हो,
संघटनेच्या वतीने?
संघटनेच्या वतीने.
किती किती जागेची मागणी करणार?
काय सर?
किती किती जागेची मागणी करणार आहे जिल्हा परिषद?
आता पक्षातर्फे पक्ष जो काही निर्णय घेईल ते मला मान्य राहील.
आपलं नाव सर?
माझं नाव आसेफ कुरेशी, जिल्हाध्यक्ष, नवभारतीय वाहतूक संघटना.
छत्रपती.